माझे नाव माधुरी हैबती नरवणे, औरंगाबाद सिटी पोलीस. मला पोलीस खात्यामध्ये एकोणतीस वर्ष झाले असून माझ्या वयानुसार मी मूल होण्यासाठी अपेक्षा सोडून दिलेली होती, पण मला माझी मैत्रीण आणि विजया डाळे ह्यांनी मला काय व्ही आर मोरबद्दल माहिती दिलेली आहे. जो काही माझा प्रॉब्लेम होता, मी तिला माझा प्रॉब्लेम सांगितलेला आहे. त्यानुसार मी तीन महिन्याचं व्ही आर मोरचं किट घेतलेलं असून मला दोन महिन्यातच फरक पडला. कारण मी एवढी हॅपी आहे मुलगा झाल्यापासून. आता माझा मुलगा दोन तारखेला दोन एक महिन्याचा होईल. त्यानुसार मी खूप हॅपी आहे आणि व्ही आर मोरचे आणि सर्वांचे खूप खूप मनापासून अभिनंदन करते आणि सगळ्यांना शुभेच्छा पण. आणि या सर्वजण मला भेटायला. बस, आई बनण्याचं एक सुख काय असतं ते आता मिळालेलं आहे. माझ्या अंगावर शरारे येत आहेत आणि मी खूप खुश आणि खूप आनंदी आहे. आणि व्ही आर मोरचे विकास सर, प्रिया मॅडम आणि इतर ज्यांचे नावं मला माहिती नाही इतरांचे पण मी खूप खूप आणि विजया मॅडम, तुमचे खूप खूप अभिनंदन आहे मला आणि शुभेच्छा पण देते. मला तुम्ही एवढं सुंदर गोंडस बाळ दिलेलं आहे आणि सर्वांचे खूप खूप अभिनंदन.
Thank you.